संस्थेचे अध्यक्ष, त्याचबरोबर या कार्यक्रमाचे सा स्वागत अध्यक्ष दिलीपरावजी धर्माधिकारी साहेब यांना मी विनंती करते की त्यांनी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं.
त्याचबरोबर छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करतो. आणि आज या बरबडा नगरी नगरीमध्ये या जवाहरलाल नेहरू शिक्षण समितीच्या शाळेमध्ये स्वातंत्र्य सेनानी गोविंदरावजी धर्माधिकारी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हे सातवं राज्यस्तरीय मराठी साहित्य संमेलन आज आपण इथं आयोजित केलं आहे. या शाळेचे संस्थापक गोविंदरावजी धर्माधिकारी यांनी या गावाचं नाव, आमचं नाव, धर्माधिकारी कुटुंबाचं नाव ह्या महाराष्ट्रामध्ये त्यांच्यामुळं आम्हाला सगळे ओळखतात. तर अशा सुंदर कार्यक्रमासाठी आज उद्घाटक म्हणून लाभलेले राज्याचे सहकार मंत्री आदरणीय बाळासाहेब बाबासाहेब पाटील, त्याचबरोबर आजच्या संमेलनाच्या अध्यक्षा डॉक्टर सौ मुक्ताई सावंत, या व्यासपीठावर विराजमान असणारे प्रवीण पाटील चिखलीकर, त्याचबरोबर आमचे मित्र घोटाळकर साहेब, त्याचबरोबर बाळासाहेब आणि खास आवर्जून आमच्यासोबत आलेले आमचे मित्र विठ्ठलराव चव्हाण, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सावंत सर, आमचे मार्गदर्शक माननीय जगदीशराव कदम सर, नारायण शिंदे सर, या गावचे सरपंच माधवराव कोलगाणे, त्याचबरोबर या गावच्या उपसरपंच सौ छाया धर्माधिकारी, या संस्थेचे सन्माननीय उपाध्यक्ष सदा सदाशिवरावजी धर्माधिकारी, या संस्थेचे संचालक व्ही टी सुर्याड सर, त्याचबरोबर सर्व संचालक मंडळ आणि नांदेड जिल्ह्यातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आलेले सर्व माझे सहकारी मित्र, तालुका अध्यक्ष आणि पत्रकार बंधू, गावकरी मित्रांनो आणि बंधू आणि भगिनींनो, सातत्याने सातवा आम्ही राज्यस्तरीय मराठी साहित्य संमेलन इथे घेत आहोत. या ग्रामीण भागामध्ये ह्या विद्यार्थ्यांना ह्या थोर साहित्यिकांची ओळख व्हावी. मोठमोठ्या शहरात संमेलन होत असतात, पण तिथे आमच्या ग्रामीण भागातला विद्यार्थी त्या संमेलनाला जाऊ शकत नाही. मोठे मोठे कवी असतील, लेखक असतील, यांना जवळून ऐकू शकत नाही आणि पाहू शकत नाही. हा यामागचा मूळ उद्देश आहे.
कारण बाकी जो आमचा नेहमीचा ऑडियन्स असतो, राजकीय ऑडियन्स, घर भरगच्च हजार दोन हजार लोक, पाच हजार लोकांचा, तिथं साहित्य संमेलन घेऊन काही फरक पडत नाही. कारण त्यांचं आता खरी गरज आहे या विद्यार्थ्यांना. कारण हे आज पाहतील साहित्य संमेलन काय असतं, कवी काय असतात, लेखक काय असतात, याची जाणीव ह्या शाळेतील या गावातील विद्यार्थ्यांना व्हावी, हा यामागचा मूळ उद्देश आहे. त्या उद्देश मूळ ठेवून आम्ही इथं साहित्य सत सातवं साहित्य संमेलन आज भरलं आहे. आजपर्यंत जगदीश कदम सर असतील, आमचे नारायणराव शिंदे असतील, गहाळ असतील, असे बरेचसे साहित्यिक आमच्या संमेलनाचे अध्यक्ष होऊन गेले. आणि आज मला अभिमान वाटतो की या संस्थेचा स स्वर्गीय स्वातंत्र्यसेनानी गोविंदरावजी धर्माधिकारी यांनी वृक्ष लावला, त्याला आम्ही मोठं स्वरूप प्राप्त केलं. आज जवळपास साठ वर्ष झाले ही संस्था स्थापन होऊन. त्यांच्या कार्यकाळामध्ये ते स्वतः ह्या नगरीचे पहिले सरपंच होते, त्यानंतर बिलोलीचे पंचायत समितीचे सभापती होते. त्यांच्या काळामध्ये लोकल बोर्डाचे डायरेक्टर असतील किंवा जिल्हा परिषद सभापती म्हणून त्यांनी जवळपास पंचवीस वर्षे जिल्हा परिषदेमध्ये विविध पद, जिल्हा परिषद उपाध्यक्ष असेल, आरोग्य शिक्षण सभापती असतील, असे विविध पद त्यांनी या जे जिल्हा परिषद माध्यमातून सा करून आज या जिल्ह्यामध्ये एक सक्षम, एक संयम नेतृत्व म्हणून त्यांना ओळख होती. त्यांना या राज्यामध्ये सर्व त्यांचे विशेष करून राजकीय नेत्याबरोबरच विशेष शासकीय प्रशासनामधील सेक्रेटरीमधले असतील, मंत्रालयामध्ये विविध कलेक्टर असतील, त्यांच्या फार जवळचे मित्र होते. ते स त्यांना सर्वजण गोविंदराव मामा बरबडेकर या नावानं ओळखायचे. आज मला अभिमान वाटतो की आम्ही त्यांचं स्वप्न त्यांच्या पश्चात जवळपास त्यांना जाऊन आज पंचवीस वर्ष झाली साहेब. त्यानंतर हे राजकीय जडणघडणीमध्ये आम्हाला सहकारी म्हणजे सहज जेवढी म्हणावी तशी संधी मिळाली नाही. आज वाटचाल करत असताना मी सुरुवातीला शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काढला, त्यावेळेस आम्ही राष्ट्रवादीमध्ये होतो. त्याच्यानंतर कालांतरानं आमचे वडील जात राहिले. त्याच्यानंतरचा काळ काळ काळामध्ये मी भारतीय जनता पक्षामध्ये सामील झालो. भारतीय जनता पक्षामध्ये काम करत असताना तिथं जवळपास दहा वर्ष काम केलं. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या या प गणामध्ये आमचे सदस्य निवडून आणण्याचा प्रयत्न केला. एक वेळेस पूर्ण माझी राष्ट्रवादीची ग्रामपंचायत, जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या दोन्ही आम्ही जिंकलो होतो. त्यानंतर आता राजकीय वाटचाल सुरू असताना बराच वेळा नंतर योगायोगानं अजितदादांनी वेगळा गट स्थापन केल्यानंतर मी त्यांना भेटलो. मागच्या एक वर्षाखाली सोळा ऑगस्टला माझी त्यांनी या जिल्ह्याचं राष्ट्रवादीचे अध्यक्ष म्हणून ग्रामीणचा अध्यक्ष म्हणून माझ्यावर जबाबदारी टाकली. त्यानंतरचा वर्षभराचा काळ कार्यकाळ गेला. पहिले पाच सहा महिने मराठा आरक्षणामुळे आम्हाला कुठं प्रचार करता आला नाही, प्रसार करता आला नाही. तशा कठीण परिस्थितीमध्ये आम्ही पक्षबांधणी केली आणि सगळ्या तालुक्यामध्ये सक्षम तालुका अध्यक्ष, पूर्ण जिल्हा कार्यकारिणी आणि आम्ही संघटन बांधलं. आणि योगायोगानं आमचं नशीब चांगलं की आमच्या जिल्ह्याला उमेदवारी मिळाली. लोहाकंदामधून आदरणीय आमदार प्रतापराव पाटील माजी खासदार यांना उमेदवारी मिळाली आणि माझ्या जिल्ह्यामधला पहिला राष्ट्रवादीचा आमदार म्हणून प्रतापराव पाटील माझ्या कार्यकाळामध्ये मध्ये मला करता आला, याचा मला अभिमान आहे. त्याचबरोबर <clears throat> आपण अहमदपूरचे लोकप्रिय आमदार आज चार वर्षा दोन तीन टर्मपासून त्यामध्ये आपण पुन्हा या राज्य मंत्रिमंडळामध्ये आपली कॅबिनेट मंत्री म्हणून निवड झाली. त्यामुळं आम्हाला आपला या नांदेड जिल्ह्याला खूप मोठा आधार झाला. कारण आजपर्यंतच्या कार्यकाळामध्ये ह्या युती सरकारमध्ये आमच्या गावचा, आमच्या म्हणजे जिल्ह्याचा मंत्री किंवा जवळचा मंत्री नव्हता. मागच्या काळामध्ये मंत्री म्हणून पालकमंत्री भाजपचे होते, आमच्या शेजारच्या जिल्ह्याचे मंत्री होते उदगीरचे. पण आता तुम्ही आलात म्हणजे आम्हाला आमचा पालकमंत्री आला असं वाटतं. तुम्हाला तुम्ही जरी दुसरीकडे पालकमंत्री असाल तर तुम्ही नांदेड जिल्ह्याचं पालकत्व स स्वीकारावं. आम्ही म्हणजे आम्हाला कुठंतरी मी आहेत, आमचे आमदार प्रतापराव पाटील आहेत, आमची सर्व टीम आहे जिल्ह्यातली, या सगळ्यांना एक आधार आपल्या रूपात मिळाला आहे. आणि योगायोग असा की आपण माझी शिफारस एक वर्षाखाली आईदादांना केली होती याची मला आठवण आहे. त्याच्यानंतर त्या कार्यकाळामध्ये कुठं भेट झाली असेल, पण निव योगायोगानं कालच्या इलेक्शनमध्ये आपण निवडून आलात आणि त्यावेळेस तुमचा पहिला दौरा नांदेडला तुम्ही जाताना म्हणजे बाहेरून आलात, नांदेड मार्गे जात होतात, रात्री अकरा वाजता आपली विमानतळावर भेट झाली. म्हणजे तिथं भाग्य मिळालं की तुमचा पहिला सत्कार करण्याचा तेवढ्या रात्री आम्ही ना नांदेडमध्ये आल्यानंतर आम्ही सत्कार केला. त्यानंतरचा काय का त्यानंतरच्या कार्यकाळामध्ये माळेगावच्या यात्रेमध्ये आपण आलात, तर तिथं आम्ही तुम्हाला निमंत्रण दिलं आणि आमच्या निमंत्रणाचा स्वीकार करून आमच्या आज साहित्य संमेलनाचं उद्घाटक म्हणून इथं आलेला आहात. साहेब, हे ग्रामीण भागातील गोरगरिबांची शिकणारी मुलं आहेत, जी मोठ्या शाळेत, मोठ्या म्हणजे इंग्रजी वगैरे माध्यमाच्या शाळेत न शिकता जे जाऊ शकत नाही ती आमच्या शाळेमध्ये शिकतात. या संस्थेने, या शाळेने शेकडो डॉक्टर्स, इंजिनियर्स, शिक्षक, ग्रामसेवक, तलाठी, त्याचबरोबर प्रशासकीय अधिकारी, तहसीलदार, डेप्टी कलेक्टर अशा बऱ्याच क्षेत्रामध्ये काम करणारे विद्यार्थी इथून दिलेले आहेत. आज मला अभिमान वाटतो की आमच्या शाळेचं नावलौकिक हे सगळे विद्यार्थी राज्यभर करत असतात आणि त्यामुळं ही संस्था दरवर्षी जवळपास इथं बारावीचा दहावीचा निकाल शंभर टक्क्याच्या आसपास लागत असतो. माझ्याकडे बावीसशे विद्यार्थी आहेत.
जवळपास अकराशे विद्यार्थी ज्युनियर कॉलेजला आहेत, अकराशे विद्यार्थी माध्यमिक शाळेमध्ये आहेत. ही संस्था इथं एक यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचं सेंटरही चालवते. त्याचबरोबर इथं माझ्याकडे या शाळेमध्ये दरवर्षी स्पर्धा होतात, विविध क्रीडा स्पर्धा होतात, त्यामध्ये बा बरेच विद्यार्थी माझ्या स्टेटपर्यंत खेळतात. नांदेड जिल्ह्यामध्ये स्काउटचा मेळावा आणि स्काउटमध्ये जिल्ह्याचं आमचं नाव वेगळं आहे. या जिल्ह्यामध्ये नांदेड जिल्ह्यात स्काउटचे बक्षीस म्हटलं तर पहिलं बक्षीस बरबड्याच्या शाळेला असतं. आम्हीच केव्हा केव्हा आम्ही बक्षिसाचं आमचा मोठेपणा दाखवून आम्ही दुसऱ्या शाळेला संधी देत असतो, कारण सातत्यानं चार पाच वर्ष आमच्या शाळेला बक्षीस मिळालं, नंतर लोकांना मेळावा घेणं सोडून दिलं. मग आम्ही त्याच्यातून थोडी माघार घेतली आणि बक्षिसाची रक्कम इतर शाळेला देण्याचं. आज या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्काराचा कार्यक्रम इथं होत असतो. त्या कार्यक्रमाला विशेष करून प्रशासकीय सेवेतले अधिकारी, शिवसाहेब असतील, कलेक्टर असतील, या लो यांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार होतो आणि विविध क्षेत्रामध्ये काम करणारे लोकांना आम्ही इथं बोलवतो. साहित्यिका असतील, त्याचबरोबर कलावंत असतील, या सर्वांचं या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आम्ही बोलवत असतो. आणि ह्या पिढीला आपल्यामध्ये ह्या लोकांकडून इथं काहीतरी भेटलं पाहिजे हे असं आमच्या याच्यातून आमचा प्रयत्न असतो. येणाऱ्या भविष्याच्या काळामध्ये इथं आम्हाला एक महाविद्यालय, वरिष्ठ महाविद्यालय स्थापन करायचं आहे. त्याचबरोबर नांदेडला एक आमच्या मोठ्या साहेबांनी नांदेड महिला शिक्षण संस्था, एकमेव नांदेडमध्ये महिलांसाठी असणारी मराठवाड्यातली पहिली शिक्षण संस्था आणि महाविद्यालय काढलं. त्याचा एवढा मोठा वृक्ष असते. त्या महाविद्यालयामध्ये एन सी सीचा आमच्याकडेच आहे. मुलींसाठी असणारी स्वतंत्र एन सी सी महाविद्यालयात असल्यामुळे आमच्या महाविद्यालयामधून बऱ्याचशा मुली P S I, D Y S P वगैरे असे उच्च प पदावर काम करतात. साहेब, आपण आपला वेळातला वेळ काढून आमच्याकडे आमच्या निमंत्रणाला मान देऊन आपण आलात, त्याबद्दल मी मी बरबडातर्फे, माझ्या धर्माधिकारी कुटुंबीय, नांदेड जिल्हा राष्ट्रवादीतर्फे आपलं खूप खूप स्वागत करतो आणि आभार मानतो. एवढं बोलून माझं दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.